मुक्तिशोध यात्रा. लेखक आणि सादरकर्ता डॉक्टर राजेंद्र प्रभुणे. मुक्तिशोध यात्रा या कादंबरीचे क्रमशः वाचन. मुक्तिशोध यात्रा भाग दोन, प्रकरण बावीस. उदास आणि निराश मनस्थितीतच तो बाहेर पडला. नीच्या चेहऱ्यावर मात्र निश्चय होता. वि मा तनच्या खोलीतून बाहेर पडल्यावर तिथे उभ्या असलेल्या गणवेशातील स्त्रीपाठोपाठ ते चालू लागले. खूप वळणे घेत व बऱ्याच पायऱ्या चढून ते एका मोकळ्या जागेत आले. तिथे एक तिचाकीवाला त्यांची वाट पाहत उभा होता. पण माझी दुचाकी मी वर प्रवेशद्वाराशी, तो म्हणाला. ती तुमच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था केली आहे, गणवेशातील स्त्री म्हणाली. आभार. जरूर नसतानाही हे म्हटल्याशिवाय त्याला राहवले नाही. दोघे बसल्यावर तिचाकीवाल्याने पाय मारायला सुरुवात केली. ते एका प्रशस्त भुयारी रस्त्याला लागले. रस्ता चढाचा होता. कुच कुई कुच कुई कुच कुई असा लयबद्ध आवाज तिचाकीतून येत होता. पाय मारताना तिचाकीवाल्याच्या पायाचे गोळे ताणलेल्या कातडीच्या आत लयीत वरखाली होत होते व त्यातूनच तो आवाज येतो आहे असे वाटत होते. त्याच्या शिरा टरारून फुगल्या होत्या व थोड्याच वेळात तो घामाने निथळू लागला. तो अर्धयांत्रिक नसणार. या कृत्रिम परक्या थंड निळसर प्रकाशित आणि आखीव मार्गावर त्याची घामाने चकाकणारी काळपट लालसर गरम जिवंत आकृती आणि त्याच्यामुळे जिवंत वाटणारी तिचाकी अगदीच विसंगत वाटत होती. त्याला अजूनच उदास आणि निराश वाटले. रोज सतत इतक्या विसंगती दिसत असूनही सुसंगती शोधण्याची त्याची सवय अजून जात नव्हती. तिच्यावरच्या प्रेमामुळेच तिच्याशिवाय आयुष्य काढण्याचा निर्णय. तिचाकीवाल्याकडे बघणे असह्य होऊन त्याने मान वळवली. नी त्याला लकटून बसली होती आणि त्याच्याचकडे पाहत होती. तिच्याकडे पाहताच त्याच्या छातीत कळ आली. तू कशी आली होतीस? काहीतरी बोलायचं म्हणून तो म्हणाला. याच गाडीतून. तुला माहीत नव्हतं? नाही. हा रस्ता कुठे जातो? शहरापर्यंत. महामार्ग दोन सुरू होतो तिथपर्यंत. म्हणजे आपण निष्कारणच दुचाकीवर पाय मारत महामार्ग दोनवरून पुढे गेलो आणि पुढे ती घसरगुंडी आणि इतर सर्व. हे सर्व कशासाठी? त्याच्या मनात आलं.
तू काळजी करू नकोस, सगळं हवं तसं होईल. त्याच्या मनातले विचार समजल्याप्रमाणे नी म्हणाली. कुणाला? तुला, मला, आपल्याला. सगळं समजून सुद्धा? ते खरं नाही. हजार तपासण्यांनी काहीही सिद्ध केलं तरी मी त्याच्यापेक्षा जास्त ओळखते तुला. ते म्हणाले ते बरंचसं खरं आहे. ते फार हुशार असले पाहिजेत. माझ्यासारख्या रानटी जनावराला आयुष्यभर पाळण्याची जबाबदारी तू घेऊ नयेस. यात यश येईलच असं नाही. मी असा कुणाच्या ताब्यात राहणाऱ्यातला नाही. काहीतरी काय बोलतोयस? तूच म्हणालीस की मगाशी मी याला नियंत्रणात ठेवण्याची आणि पाळण्याची जबाबदारी घेईन म्हणून. त्याची जरूर नाही. तू बोलण्याचा विपर्यास करतोयस. आणि उद्या तपासण्यांचे अहवाल मिळाले की सगळ्यांना समजेल. मग कोण तुला किंवा कोणालाही माझ्याशी लग्नाची परवानगी देईल? माझे आईवडील देतील. आणि नाही दिली तरी मला त्याची पर्वा नाही. मी तुझ्याशीच लग्न करीन, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे. आणि मी तुझ्याशी करणार नाही, कारण मी तुला संकटात टाकू इच्छित नाही, कारण माझंही तुझ्यावर प्रेम आहे. मग झालं तर तू कर किंवा करू नको, मी मात्र तुझ्याबरोबरच राहणार, तुझ्याशीच लग्न करणार. काहीतरी थातूरमातूर तपासण्या करून आम्हाला सल्ले देणारे ते कोण? अंगाला आणि डोक्याला हजार तारा जोडून आणि रक्ताचे शंभर नमुने घेऊन अगदी चिरफाड करून आतलं सगळं बघूनही माणसाला ओळखता येतं का? आणि त्या आधारावर ते आणि त्यांचे हुशार संगणक निष्कर्ष काढणार आणि आमचे आयुष्य बदलायला बघणार? त्यांचा काय संबंध? ते कोण ठरवणार? तो आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहिला. ती थरथरत रडत होती. तिला जवळ घेऊन तो तिला थोपटू लागला. विमा तर खरोखरच हुशार असणार, कारण दोघांच्या मानसिक तरंगांची दिशा एकच आहे हे त्यांना कळले. पण त्याच्याप्रमाणे तिच्यातही एक हुकमत गाजवता येऊ न शकणारा, पाळला न जाणारा, खोलात स्वातंत्र्य जपणारा भाग आहे हे त्यांना समजू शकले नव्हते. उत्क्रांती केंद्रातून संध्याकाळी घरी येता येता महाबाजारात गर्दीत एक माणूस धक्का मारून त्याच्या शेजारी घुसला व त्याच्या हातात कागदाचा बोळा सरकवून त्याच्या कानाशी पुटपुटला, थोड्या वेळानं उघडून बघा. तो माणूस आला तसा घाईत गर्दीत निघून गेला. हे क्षणात घडलं. आश्चर्यातून बाहेर पडल्यावर आजूबाजूला पाहत त्याने चिठ्ठी वाचली. महत्त्वाचं काम, समोरच्या उपहारगृहात उजवीकडे वळून स्वच्छतागृहात या. अनोळखी माणसाचे आपल्याकडे काय काम? काहीतरी गफलत, धोका? तो घुटमळला. पण कुतूहल त्याला गप्प बसू देईना. शिवाय त्याचे खरोखरच आपल्याकडेच आणि महत्त्वाचे काम असेल तर?
स्वच्छतागृहात तीन चार माणसे होती. त्याने केसातून कंगवा फिरवेपर्यंत दोघे निघून गेले. उरलेला त्याच्याकडे वळला आणि तो सावध झाला. तुम्ही मला ओळखलेलं दिसत नाही, तो माणूस म्हणाला. तो मध्यम वयाचा, साधा पण चांगला पोशाख केलेला, सभ्य व सुशिक्षित वाटला. पण त्याचे स्वच्छ, जाणकार आणि समजूतदार डोळे त्याला पुसट ओळखीचे वाटले. अं नाही, मला वाटलं ओळखाल. मी विवाह मार्गदर्शन तज्ज्ञ. दोन दिवसांपूर्वी. अरे माफ करा, वेगळ्या ठिकाणी अनपेक्षित, खरंच माफ करा, तो दिलगिरीच्या सुरात म्हणाला. असू दे, ते महत्त्वाचं नाही. घरी गेल्यावर चिठ्ठी जाळून टाका. इथं कुणी आलं तर मला ओळख दाखवू नका. इतकी जरूर नाही, पण तरी सावधगिरी बरी. मी आपण होऊन रीत मोडून मुद्दाम तुम्हाला भेटायला आलो आहे. आभारी आहे, पण का? कुमारी निशी लग्न न करण्याचा विचार तुम्ही त्या दिवशी बोलून दाखवलात, पण तसं करू नका. पण तुमच्याच सल्ल्याप्रमाणे बाकी जाऊ दे, पण एखाद्याच्या वर्तणुकीची हमी कोण देऊ शकेल आणि अशी जबाबदारी कुणावर का टाकायची? हं, पण व्यवहारात अनेक ठिकाणी अशी हमी देण्याची पद्धत आहे. ते असो, मी आत्ता तुम्हाला सांगतो, तुम्ही लग्न करा. हा सल्ला मी तिथे तुम्हाला देऊ शकत नव्हतो. तुमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे हे मला माहिती आहे. सर्व अडचणी कोणत्याही प्रकारे सोडवा, कोणत्याही प्रकारे. तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी जे शक्य ते सर्व मी करेन. आभार. पण तुम्ही एवढं ठामपणे कसं सांगता? मनुष्य स्वभावाच्या आजवरच्या माझ्या अभ्यासावरून मी माझ्या पद्धतीने तुमचा जास्त अभ्यास केला आणि संगणकापेक्षा वेगळे निष्कर्ष काढले. तिचाकीवालाही माझ्या विश्वासातला आहे. तुमचं घरी जातानाचं बोलणं त्यानं मला सांगितलं. हे योग्य नाही. आमच्यावर असं लक्ष तुमच्या भल्यासाठी, तुम्हाला कुठं अडकवण्यासाठी नाही. ठीक आहे, मी तुमचा खरोखरच फार आभारी आहे, पण हे तुम्ही का केलं? कारण समाज तुमच्यासारख्यांना दडपण्याचा कायम प्रयत्न करतो, पण तुमच्यासारख्यांच्यामुळंच समाजाच्या चांगल्या भवितव्याची आशा टिकून राहते. हे समाजाला समजत नाही. आणि दुसरं, सामाजिक दडपणांना न जुमानणारा, हुकमत गाजवता येऊ न शकणारा मनाचा एक भाग तुमच्या दोघांसारखाच माझ्यातही आहे. तुमच्यातला तो भागही स्वभावाचा दोष न समजता अमूल्य ठेवा म्हणून कायम जपून ठेवा. हेही मला तुम्हाला सांगायचं होतं, ते तिथे सांगता येत नव्हतं. असो.
दोन दिवसांनी नीचे आईवडील मा व बाला भेटायला प्रथमच त्याच्या घरी येऊन गेले असे त्याला कळले. लग्नाआधीच्या रीतसर बैठकीचा दिवस, वेळ आणि ठिकाण ठरवायला ते आले होते. रीतसर बैठक कशाला? मला समारंभ नको आहे. लग्नसुद्धा साधं सुटसुटीत व्हावं. ते आलेच होते तर लगेचच तारीख वगैरे सगळं ठरवून टाकायचं, तो म्हणाला. तसं नसतं, मा समजावण्याच्या सुरात म्हणाली. खूप गोष्टी असतात, त्या ठरवाव्या लागतात. शिवाय आम्ही सांगितलं तरी एकुलत्या एक मुलीचं लग्न हौसेने, समारंभानं, रीतसर पद्धतीने व्हावं असं त्यांचं म्हणणं, आणि तेही बरोबरच आहे. आपले नातेवाईक, मित्रमंडळी बोलवावे लागणारच. आणि हौस आम्हालाही आहेच की, तूही आमचा एकुलता एक. आणि रीत कुणाला चुकली आहे? मग लग्नानंतर एखादा घरगुती समारंभ करावा, तोच लग्नाच्या वेळेत झाला तर चांगलं नाही का? बा म्हणाले. ठीक आहे, मग ते आजच ठरवून टाकायचं. रीतसर बैठक कशाला? आत्ता कशाला काय आणि माशाला पाय. अरे तशी रीतच असते. बैठकीच्या दिवशी त्याचे गावातले सर्व नातेवाईक आणि परगावचे एक मामा, काका काकी व मावशी, तिचे पती त्यांच्या घरी जमले. नंतर ते सर्वजण बैठकीसाठी नीच्या घरी गेले. तिथे तिचेही खूप नातेवाईक जमले होते. त्याची इच्छा नव्हती, पण त्यालाही जावेच लागले. लेका तूच नाहीस तर आम्ही कोणासाठी भांडणार, असं मामा म्हणाले. आणि त्यांनी त्याचे बकोट धरून आपल्याबरोबर नेले. आता यापुढे आपल्या हातात काहीही राहिले नाही याची त्याला खात्री पटली व आता जे जे होईल ते निमूटपणे पाहण्याची आणि सहन करण्याची त्याने मानसिक तयारी केली. त्याने त्याप्रमाणे खूप नवीन, चमत्कारिक, अनाकलनीय आणि चित्तथरारक गोष्टी पाहिल्या. पण त्याला फार सहन करावे लागले नाही, कारण बैठकीच्या सुरुवातीलाच सर्वांबरोबर त्यालाही एक पेला तीव्र आनंदरस प्यायला लागला. त्यामुळे थोड्याच वेळात त्याची जगाकडे बघण्याची दृष्टीच एकदम बदलून धूसर व आनंदमय झाली. शिवाय त्याची सहनशक्ती इतकी वाढली की आपण काही मनाविरुद्ध सहन करतोय ही भावनाच नष्ट झाली. नंतर त्याच्या व नीच्या डोक्यावर रीतीप्रमाणे मोठ्या कागदी पिशव्या उलट्या घालण्यात आल्या व त्यांना मध्ये बसवण्यात आले. नंतरची सर्व बैठक व ठरवाठरवीचे तुंबळ युद्धप्रकार त्याने कागदाच्या पिशवीला पाडलेल्या भोकातूनच पाहिले. सगळ्यात शेवटी लग्नाची तारीख ठरली. मग ओरडून तापलेले घसे व भांडून तापलेली डोकी थंड करण्यासाठी एक, लग्न ठरल्याच्या आनंदाप्रित्यर्थ एक व भूक वाढावी म्हणून आणखी एक एक पेला आनंद रसपान झाल्यावर सगळे जेवायला उठले.
आपण कधी जेवलो, काय जेवलो व घरी कसे आलो यातले काहीच त्याला आठवत नव्हते. दोन तीन पेल्यातच खलास झाल्याबद्दल सगळे त्याला दुसऱ्या दिवशी सकाळी चिडवत होते. आदल्या दिवशीचा कार्यक्रम छान झाला. जेवण चांगले होते. मुलगी चांगली आहे आणि मुलीकडचे हौशी आणि समंजस आहेत असे सगळ्यांचे मत पडले. कालच्या एकूण गोंधळाबद्दल त्याला एवढेच समजले की वर्षानुवर्ष परंपरेने लग्न ठरवण्याची तीच पद्धत ठरलेली आहे. आता धर्मजातीच्या वैशिष्ट्याप्रमाणे त्यात काही किरकोळ फरक असतात. उदाहरणार्थ धर्म क्रमांक तीनमध्ये मुलीच्या गळ्यात लोढणे म्हणून मोठा सोटा अडकवण्याऐवजी फुलीच्या आकारात सांधलेले दोन दांडके अडकवतात. धर्म क्रमांक दोनमध्ये डोके संपूर्ण झाकणारी कागदी पिशवी काळ्याच रंगाची लागते व लग्नानंतर महिन्यापर्यंत ती काढली जात नाही. जात क्रमांक चारमध्ये या प्रसंगी आनंदरसाऐवजी झिंगरसच द्यावा लागतो किंवा जमात क्रमांक सातमध्ये नवरा व त्याचा सासरा आणि नवरी व सासू यांना प्रत्यक्ष झटापट करून कोण जिंकते ते पाहावे लागते वगैरे. तसेच या परंपरेत कालमानाप्रमाणेही काही बदल झालेलेच आहेत. उदाहरणार्थ आता दोन पक्षांमध्ये रेघ मारली जाते आणि ती ओलांडायला परवानगी नसते. मारामाऱ्या, झटके, फेफरे, बेशुद्ध पडणे, डोके फोडणे, मुडदे पाडणे किंवा आत्महत्या या गोष्टी सांकेतिकपणे आपापल्या भागात केल्या जातात. त्या पूर्वी खरोखर करत असत. तेव्हा कालचे सगळे सांकेतिकपणे पण रीतसर, उभयपक्षी समाधानकारक आणि आनंदात पार पडले. लग्नविधीही याप्रमाणे सर्व पारंपरिक पद्धतीनेच होणार. त्यात त्याच्या आवडीनिवडीचा व हवं नकोचा संबंधच नाही. आणि नको का? का नको? लग्न हवंय ना? मग हा असाच लग्नविधी, त्याला पर्याय नाही. आणि त्यात वाईट काय आहे? सगळा खुशीचा आणि हौसेचा भाग, त्यात गंमत आणि आनंदच आहे. हे सगळे त्याने निमूटपणे ऐकून घेतले व बरेचसे मान्यही केले. पण लग्न ठरवण्याचा कालचा प्रसंग त्याला तरीही गमतीदार आणि आनंददायक आजही शुद्धीत असतानाही वाटला नाही.